नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, बजेटमध्ये जरी आपली निराशा झालेली असली तरी लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार, तर नेमकं कोणत्या महिन्यापासून दिले जाणार, तर याबाबतची माहिती माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली आहे. तर नेमकं कोणत्या महिन्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे 2100 रुपये जमा होणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या बातमीमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, आनंदाची आहे, कारण आता या महिन्यापासून आपल्या खात्यावर दर महिन्याला 2100 रुपये जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर लाडक्या बहिणींनो, बजेटमध्ये लाडक्या बहिणींची खूप निराशा झालेली आहे, कारण बजेटमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जे काही अगोदर सांगण्यात आलेलं होतं 1500 वरून 2100 रुपये हप्ता केला जाईल, परंतु तशी तरतूद बजेटमध्ये न झाल्यामुळे महाराष्ट्रातील कोटी महिला भगिनी ह्या निराश झालेल्या आहे आणि त्यामुळे त्या निराशेचा फटका आता गव्हर्नमेंटला बसणार आहे, ते याची भीती गव्हर्नमेंटला वाटत आहे आणि प्रचंड प्रेशरमध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट आलेलं असल्यामुळे ही बजेट संपल्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी तात्काळ एक प्रेस कॉन्फरन्स बोलावली आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये जी काही माहिती दिलेली आहे तर ती माहिती आजच्या न्यूजपेपरमध्ये आलेली आहे आणि त्यानुसार लाडक्या बहिणींना आम्ही वाढून पैसे देणार आहोत, तर याबाबतची माहिती आहे. तर बघूया या बातमीमध्ये काय म्हटलेलं आहे ते. हे बघा, महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीनंतर चर्चेत आलेली योजना म्हणजे ladki bahin yojana. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना 1500 रुपये दिले जात आहेत. विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीने घोषणा केली होती की जर आम्ही पुन्हा निवडून आलो तर हा निधी 2100 रुपये केला जाईल. तर लाडक्या बहिणींनो, विधानसभा 2025च्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या सगळ्याच नेत्यांनी अगदी घोषणाच केलेली होती आणि त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही जर पुन्हा निवडून आलो तर लाडक्या बहिणींचा जे काही मानधन आहे किंवा त्यांना मिळणारा जो काही लाभ आहे तर तो 2100 रुपये करू. आणि त्यानुसार लाडक्या बहिणींनी विधानसभा निवडणुकीमध्ये भरघोस असं मतदान महायुतीला केलं आणि पुन्हा त्यांना सत्तेत आणलं. सत्तेत आणल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की बजेटमध्ये तरतूद केली जाईल, परंतु कालचं जे काही बजेट आलेलं होतं तर त्या बजेटमध्ये कोणती भरीव अशी तरतूद लाडक्या बहिणींची झालेली आपल्याला दिसत नाही. त्यानंतर बघा आता देवेंद्र fadanvis यांनी पुढे काय म्हटलेलं आहे.
तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis. लाडकी बहीण योजनेचे पैसे कमी केलेले नाही, प्रत्येक पात्र महिलेला पैसे मिळणार आहेत. कुठलीही योजना तयार होते तेव्हा एक गृहीतक धरलं जातं. 3 कोटी 3.5 कोटी त्या योजनेला अंतिम रूप तेव्हा जर ते गृहीतक 2 कोटी 70 लाख झालं असेल तर तेवढे पैसे वाचतात ना. योजनेचे पैसे वाढवण्याची गरज पडली तर जुलै आहे, डिसेंबर महिना आहे. बघा लाडक्या बहिणीने या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, जर या योजनेचे पैसे वाढवायचे असेल तर आपल्याकडे आता जुलै महिना आहे, डिसेंबर महिना आहे, आवश्यक तेवढी तरतूद आपण यामध्ये ठेवली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis असं म्हणाले. तसेच लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपासून देणार याचंही उत्तर दिलं. तर लाडक्या बहिणींनो, आता अपेक्षित आहे की देवेंद्र fadanvis म्हणाले की आता या योजनेमध्ये अपेक्षित होतं की 3 कोटी ते 3.5 कोटी महिला भाग घेतील, परंतु नंतरच्या काळामध्ये त्यांच्या फॉर्मची स्क्रुटिनी झाली आणि त्या स्क्रुटिनीमध्ये लाखो लाडक्या बहिणींचे फॉर्म रद्द झाले. त्यामुळे आता काय झालं, बजेट जास्त आहे आणि लाडक्या बहिणी कमी असल्यामुळे होऊ शकते जुलै किंवा डिसेंबरमध्ये लाडक्या बहिणींचे पैसे वाढवण्याचे मोठे चान्सेस आहे आपल्यासाठी, तर असं देवेंद्र fadanvis म्हणालेले आहे. तर बघा आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपासून मिळणार, तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपासून मिळणार असं विचारलं असता देवेंद्र fadanvis म्हणाले, त्या संदर्भात निश्चितपणे आमचं काम चाललं आहे. एक लक्षात घ्या, अर्थसंकल्पाचा समतोल राखणं महत्वाचं आहे. घोषणा दिली आहे तर ती पूर्ण करायची आहे. सध्या ट्रेंड्स खूप चांगले आलेले आहेत. योजना दीर्घकाळ चालवायची असेल तर आपल्याला त्यासाठी आर्थिक तरतुदी करणे महत्वाचं आहे. समतोल राखत पुढे जायचं आहे. त्यामुळे आम्ही अर्थसंकल्पात जी आश्वासने दिली आहेत ती पूर्ण करणार. एप्रिल महिन्यात 1500 रुपयेच मिळणार. आम्ही 2100 रुपये कधी मिळणार ते घोषित करू. जेव्हा घोषित करू त्याच्या पुढच्या महिन्यापासून 2100 रुपये महिलांना मिळण्यास सुरुवात होईल, असं उत्तर देवेंद्र fadanvis यांनी म्हटलेलं आहे, दिलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा, मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी सांगितलेलं आहे की साधारणतः जुलै किंवा डिसेंबर महिना आपल्याकडे आहे आणि लाडक्या बहिणींना या संदर्भात आम्ही ज्यावेळेस घोषणा करू आता या 1500 रुपयावरून 2100 रुपयाची, तर ती घोषणा केल्यानंतर पुढच्या महिन्यापासून 2100 रुपयाचा लाभ लाडक्या बहिणींना दिला जाईल. तर त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता आपल्याला थोडी संयम ठेवावा लागेल, कारण होऊ शकते महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी समतोल राखण्याचा प्रयत्न आपल्याला केलेला दिसून येईल, परंतु त्या समतोलामुळे लाडक्या बहिणीची प्रचंड निराशा झालेली आहे आणि लाडक्या बहिणींना खरोखर 1500 रुपयामध्ये काही होत नाही, त्यासाठी 2100 रुपये मिळायला हवे होते. परंतु आता मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा घोषित केलं बजेट संपल्यानंतर की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार आहोत. त्यासाठी जी काही तरतूद आहे ती तरतूद पण केलेली आहे आणि येथे जुलै आहे, आपल्याकडे डिसेंबर आहे, असे 2 महिनेही त्यांनी सांगितलेले आहे आणि त्यामध्ये लाडक्या बहिणींना भरीव तरतूद मिळू शकते. वाढीव जो काही हप्ता आहे 2100 रुपयाचा तर तो या ठिकाणी मिळू शकतो. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.